देवळाली मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा मतदारसंघात धडाकेबाज प्रचार दौरा सुरू असून मतदारसंघातील प्रत्येक गावात शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. प्रत्येक गावात स्वागत करीत तुम्हीच विजयी व्हाल असे आशीर्वाद दिले. महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांचा प्रचार दौरा गोवर्धन, सावरगाव, गंगावरे, दुडगाव, गणेशगाव त्र्यंबक, पिंपळगाव, गणेशगाव नाशिक, शिवणगाव, सुभाषनगर, गंगा माळुंगी, शास्त्रीनगर आदी भागात झंझावती प्रचार दौऱ्याचे आयोजन केले असून या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी मतदारांनी शिवसेना शिंदे गट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांना भरभरून आशीर्वाद दिले.
झाला तर प्रदीर्घ काळ गेल्या पंचवीस तीस वर्षापासून शासकीय सेवेत तहसीलदार म्हणून, उपजिल्हा कलेक्टर म्हणून त्यांनी अशा शासकीय कामांचा अनुभव घेऊन गावातील लोकांना, ग्रामस्थांना, जिल्ह्यातील लोकांना खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. काल परवा साडगावचे सरपंच सुरेश पारधी, आमची अशी चर्चा चालू होती मॅडमांविषयी. सुरेश भाऊ बोलला की मॅडमनी, मी त्यावेळेस साधा कार्यकर्ता होतो आणि तहसीलदार असताना तिथं वेळ पण देता येत नव्हता मॅडमांना. मी फक्त साधं सिंपल माझ्या ग्रामस्थांचं काम म्हणून साठ रेशन कार्ड च काम घेऊन गेलेलो होतो आणि त्यावेळेस ताईंनी एकही शब्दाचा विलंब न करता गेलं, म्हणजे त्यांना तिथून जाता दोन ते तीन दिवसात ते रेशन कार्ड साठ साडगावच्या ग्रामस्थांना उपलब्ध करून दिलेले. आणि आता मागील चार पाच महिन्यापासून हजारो रेशन कार्ड ताईंच्या मार्फत लोकांना त्या धान्याचा सेवा भेटते, रेशन कार्ड चालू झालेले. अतिशय म्हणजे गरीबातलं गरीब कुटुंब ताईंना नेहमीच ओळखतं.
देवळाली मतदारसंघातील सरपंच असतील, सदस्य असतील, विविध पक्षाचे पदाधिकारी सुद्धा आहेत त्याच्यात, कारण मॅडमांनी सर्व हे दिलेलं आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलंय का आपल्याला एवढेच मी सर्व गंगावारेकरांना नम्र विनंती करतो. सरपंच पाच वर्षात आपण बघितलेलं आहे, आता आपल्याला दुसरा पाच वर्ष आपले गाव कसे विकासात आला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा भरपूर योजना दिल्या मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आहे. यामुळे आज श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या उमेदवार दिलेला आहे. आता काम आपलं आहे, त्यांना आमदार म्हणून पुढे पाठवायचं.
यावेळी देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री अहिरराव यांनी मतदारसंघातील मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले.
मला माहिती रेशन कार्डचा मी कॅम्प घेतला तेव्हा माझी स्वतःची यंत्रणा होती, मी स्वतः दिवसभर बसलेली होती, कारण की मला माहिती रेशन कार्डला काय लागतात. रेशन कार्ड हा फार आयुष्यातला म्हणजे जीवनाचा महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे हे मला नेहमीच जाणवलं. त्यामुळेच खरं त्याच्यावर मी काम केलं आणि मला माहिती त्याच्यामुळे आजारपणात देखील मदत झाली, मुलांच्या स्कॉलरशिपला मदत झाली, धान्य मिळायला मदत झाली. ह्या सगळ्या मी लक्षात घेऊन त्याच्यावर मी पूर्णपणे काम केलं, कारण की मला सहीचे अधिकार होते आणि ते पूर्णपणे अधिकार वापरायचं मी ठरवलं आणि म्हणून ते कॅम्प घेतले. बरेच जण हसतात की रेशन कार्डवर काय होतं, असं नाहीये. पण रेशन कार्ड जे ज्यांना गरज असते ते म्हणतात जावे त्याच्या वंशा तेव्हा कळेल. सगळ्यांना कळत नाही त्याचं महत्व, ज्याला लागतं त्यालाच त्याचं महत्व कळतं. देते. अजून एक मी आपल्याला प्रॉमिस करते, बऱ्याच वेळा असं होतं आमदार निवडून येतात आणि पाच वर्ष तुम्हाला झेलावं लागतं आणि पाच वर्ष काढावं लागतं. घ्या काढून दोन वर्ष, घ्या काढून तीन वर्ष, घ्या काढून चार वर्ष असं म्हणायला लागतं. पण मी तुम्हाला सांगते, जर माझं काम तुम्हाला आवडलं नाही तर तुम्ही मला येऊन सांगा, मी त्या दिवशी माझ्या पदाचा राजीनामा देईन. राईट टू कॉल बॅक हा अधिकार मी तुम्हाला देत आहे. आता जवळजवळ आठ दिवस फक्त, आता आज तेरा तारीख आहे, सात दिवस फक्त निवडणुकीला राहिलेले आहेत. माझी प्रचंड धावपळ चालू आहे आणि पुन्हा मला तुमच्यापर्यंत पोहोचता येणं शक्य नाही. पण हीच आपली भेट आधी मी त्यासाठीच आपल्या सगळ्यांना खूप वेळ भेटली की जेणेकरून त्या काळात, धावपळीच्या काळात मला भेटता येणं शक्य नाही. त्यामुळे सगळ्यांनी समजून घ्या, कोणीही राग भरू नका, कोणीही मानापानाला मानपान दिला नाही म्हणून कोणीही रुसू नका. ह्या रुसवा मी तेवीस तारखेनंतर सगळ्या काढून टाकीन, पण हे सात दिवस सात दिवस सगळ्यांनी सहकार्य करा. देखील एक एक संधी मला देऊन बघा आणि मग डिफरन्स बघा की इतरांमध्ये आणि माझ्यामध्ये काय फरक आहे. निश्चितच आपण मला एक संधी द्याल ही मी अपेक्षा बाळगते आणि येत्या वीस तारखेला प्रचंड प्रमाणात आपण सगळे बाहेर पडून मतदान कराल. माझी निशाणी आहे धनुष्यबाण आणि बटन क्रमांक एक वर एक दाबून आपण मला निवडून द्याल ही आशा व्यक्त करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोष्टी ज्या आहेत त्या शासन करत असतं, शासन निधी देत असतं, पण माझा मात्र व्यक्ती विकासावर भर असेल. व्यक्ती विकासामध्ये मग त्यात आदिवासी येतात, एस सी एस टी येतात, शेती येते, महिला येतात, युवा येतात, ह्या सगळ्याच गोष्टी येतात. प्रत्येकाचा व्यक्तिविकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत जीवनमान सुधरत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की शासनाच्या प्रचंड योजना असतात आणि त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्या तळागाळापर्यंत जात नाहीत. ही खंत नेहमी मी ऑफिसमध्ये बसून अधिकारी असताना नेहमी मला ही खंत वाटायची की खालपर्यंत आपण जाता येत नाही. बहुतेक ती खंत माझी तीव्र इच्छा म्हणून आज मी संपूर्णपणे राजीनामा देऊन तुमच्या सेवेत उतरलेली आहे आणि आज मी उमेदवारी करते.
मी आपल्याला आश्वासन देते की आपल्या ज्या काही इच्छा असतील, माझ्याकडे ज्या काही अपेक्षा असतील, त्या सगळ्या आपण मला येऊन सांगा की आमचं गाव, ह्या गावाच्या अशा अशा इच्छा आहेत, गावाला ही ही कामं पाहिजेत. मी क म्हणजे मी माझं काम करण्याची पद्धतच अशी की सगळ्यांना विचारून घेते. मग तो लहान असो, मोठा असो, कोणी असो, की त्याचं मी मत जाणून घेते की तुम्हाला ह्यात काय वाटतं, काय करायला पाहिजे. ही सवयच आहे, माझ्या कामाची पद्धत आहे. त्यामुळे गावात देखील अजिबात कोणी संभ्रमात असं राहू नका की मी एकटी मी काहीतरी कामं देईल, मंजूर करेन किंवा काय करेल. आपण संधी दिली तर ह्या पुढच्या गोष्टी सगळ्या. त्यामुळे ते पण मी तुम्हाला आश्वासन देते की मी गावाच्या संपूर्ण राजकारणामध्ये मी कधीही सहभाग होणार नाही किंवा मी कधीही भाग घेणार नाही. तुमचं राजकारण, गावाचं राजकारण मला चांगलं माहिती आहे. आज दोन ग्रुप असतात, लगेच पुढच्या पाच वर्षात सांगेल की विकासाचं बघा, कामाच्या क्वालिटीचं बघा आणि माझ्याकडनं जे जे होईल ते सगळं माझ्याकडनं पाच वर्षात करून घ्या आणि मला एक संधी द्या. आपण इतरांना दिली, मला देखील एक संधी द्या. मी सगळ्यांना विनंती करते आणि येत्या वीस तारखेला आपण मोठ्या संख्येने मतदानाला जा आणि माझ्या नावासमोरील निशाणी धनुष्यबाण बटन क्रमांक एक दाबून मला विजयी करा ही मी सगळ्यांना विनंती करते. इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्रीताई अहिरराव यांनी मतदारसंघात प्रचार दौऱ्यात आघाडी घेतली असून मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने त्यांच्या प्रचारात सहभागी झालेले दिसून आले. NCN न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.